तर नमस्कार मंडळी, Aapalo Manus YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आहे होळी, म्हणून सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्या घरात काय प्लॅन आहे तो मी तुमका दाखवते, चला आमच्याबरोबर बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Aapalo Manus YouTube चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण जाऊया घरात, मी तुमका दाखवते आमच्या घरात आज काय बनतं. आता हे बघा, या तांदळाचा पीठ आणि हडे आता पाणी तापता. आज होळीच्या निमित्ताने सगळीकडे शेवयाचा प्लॅन असा, तसंच आमच्याकडे पण. आता माझ्या संपूर्ण व्हिडिओतनं तुम्ही बघा कसे shewye करतले होते. आता पिठात मीठ टाकून घ्यायचं पहिलं. हे बघा, पीठ कसं भागवतं त्या दाखवतोय. याचा तापत ठेवलेलं पाणी आहे त्याच्यातलंच आपल्याला पाणी घेऊचा. आणि ही कोणी बघितली आहे ते नक्की सांगा, याचं नाव कमेंट करून काय म्हणतात ते का. आम्ही तर एका डवली म्हणतो. हे बघा, हे असं पाणी टाकून घ्यायचा. हे बघा,
नरम करून घ्यायचं,
असा मस्तपैकी मित्रांनो नरम करून घ्यायचा.
एकदम गरम उसळता पाणी व्हाया एका
आता मळून झाल्यावर हे असे गोळे बनवायचे आणि हे पाण्यात सोडूचे आहेत शिजण्यासाठी.
त्या उकळत्या पाणी.
हे उकळते आपल्या केलेल्या पाण्यात. हे बघा, अशा प्रकारे सोडले. हे पूर्ण सगळ्या पिठाचे करून सोडूचे आहेत आपल्या.
घेतलो. हे बघा, ह्या आधी मिक्सरला लावून घ्यायचा आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यात. हे बघा, बघा गूळ आपण जर पाण्यात टाकलेला तर आता पूर्णपणे वितळला. आणि ह्या मिक्सरला लावून घेतलेला खोबरा, जिरा आणि हळद आता या बघा ह्यो ह्याच्यात टाकून ह्यो रस करून घ्यायचो. तुमच्याकडे छोटी गाळणी असली ती पण चालता. हे बघा, ज्याप्रमाणे आपण सोलकढी करतो ना त्याप्रमाणे, फक्त याच्यात गूळ आपल्याला ऍड करूचा लागतला. गाळून तर तसाच घेऊचा सोलकढी सारख्याच. हे बघा रस आपलो बनलो. जिरा कित्याक टाकतात?
वास येऊ.
जिऱ्यामुळे चांगलो वास येतो मित्रांनो. हे बघा आपल्या हव्या तेवढा थोडासा पाणी ऍड करायचा. तर आता आपलो रस पूर्ण होत दिलो आणि थोडासा मीठ टाकून घ्यायचा त्याच्यात चवीपुरता. आणि हे बघा आपलो रस रेडी हा. हे बघा मस्तपैकी रस रेडी झालो आहे बघा. shewye आणि रस टाकलो. आता आम्ही घेऊन जातो तुळशीकडे दाखव.
ताटांका ठेव सांगायला ताटांका.
बघा कोकणात वर्षानुवर्ष चालत आलेली प्रथा ती म्हणजे शेजारपाळा. आणि शेजारपाळा म्हणजे शेजाऱ्यांका आपण जा बनवतो सणाच्या दिवशी त्या नेऊन द्यायचा असता. आणि आता मी ह्या नेऊन देतले आमच्या काकी. ह्या बघा आता या काकीच्या घराकडे नेऊन देतोय. या काकीचा घर हा. घे काकी शेजारपाळा धर, झाला तयार आमच्याकडे धर. हे बघा काकी काहीतरी करता जेवण. आज काय करतलं?
आज पुरणपोळी.
आज काकी पुरणपोळी म्हणजे आमका दोनव गावतला म्हणून आम्ही कसा एक करणं नाही दोनव करतो.
पुरणपोळी
दोनव घरचा गावता खाव. हे बघा काकी आता आणून दिले. आता आपण जाऊन टेस्ट करूया.
म्हणजे आमची चूल, चुलीवरचं जेवण,
हे बघा आजी काकी आमची चुलीवर जेवण करता.
चुलीवरचं जेवण.
हे बघा चुलीवर पण हे डिझाईन काढल्या ना काकीन. मागे आपलो व्हिडिओ फेमस झालो तो. चला तर मित्रांनो टेस्ट करतो. कसे झाले? मस्त. मी टेस्ट करता.
कसे आहात?
मस्त.
तर मंडळींनो, तुम्ही पण खाऊ घ्या. आता परत कधी करतलो?
आमची मुंबईकर येईल काय?
आता आपली मुंबई करायली काय, आपण परत या करतलो. तुम्ही त्या दिवशी इलाज तर तुमका गावू शकतात. हे बघा, आता आपण टेस्ट करूया. याच्यावर टाकलं ह्यो थोडंसं रस. हे बघा मित्रांनो, आता टेस्ट करतोय मी हे तुमच्या आणि आमच्यासाठी.
बटन बंद कर.
एकदम मित्रांनो मस्त लागतात, खतरनाक. तुम्ही कधी खालाच की नाही या नक्की कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला बाय.